नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत निरीक्षक या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण ही लेक्चर सिरीज असेल. तर मित्रांनो, या लेक्चर सिरीजमधलं हे 10वं लेक्चर असेल. यापूर्वी आपण 9 लेक्चर अपलोड केले, ते तुम्ही सर्व लेक्चर पाहू शकता. या लेक्चरच्या माध्यमातून आपण बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888वर एकूण 15 प्रश्न, महत्त्वपूर्ण प्रश्न डिस्कस करणार आहेत. शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जर तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम कायदा प्रश्नसंच 2000 प्रश्नसंच जर कायदा जॉईन करायचा असेल, जर तुम्हाला कोर्स जॉईन करायचा असेल तर तुम्ही Digital JK आपले प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डायरेक्ट ॲप्लिकेशन ओपन करू शकता. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. सर्वात महत्त्वाचं, हा प्रश्नसंच जो आहे तर तो आपल्या सिलेबसनुसारच असेल. 199 रुपये तुम्हाला पे करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण पहिला जो क्वेश्चन असेल किंवा महत्त्वपूर्ण जे आपले लेक्चर आहे तर त्या लेक्चरमधला पहिला क्वेश्चन या ठिकाणी आपण डिस्कस करूया. तर पहिला प्रश्न आहे, इमारती संबंधी नियम कोणत्या प्रकरणाच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत? आता या लेक्चरच्या माध्यमातून आपण कोणकोणते कलम पाहणार आहेत तर या ठिकाणी पहा, कलम 350 ते 388 म्हणजे तुमच्या सिलेबसला जो कलम दिलेले आहेत तर त्या सिलेबसच्या आधारेच आपण प्रश्नसंच क्रिएट केलेला आहे. तर 350 ते 388 पर्यंत कलम. तर यामध्ये पहा, इमारती संबंधी कोणत्या प्रकरणाच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे? तर प्रकरण आपल्याला विचारले, प्रकरण 11, प्रकरण 13, प्रकरण 14, प्रकरण 12. तर याचं योग्य उत्तर मित्रांनो प्रकरण 12 आहे. म्हणजे प्रकरण 12मध्ये इमारती संबंधाचे जे नियम आहेत ते सर्व नियम या ठिकाणी प्रकरण 12मध्ये दिलेले आहे. प्रकरण 12 इमारती संबंधी नियम, इमारती उभ्या करण्यासंदर्भाच्या नोटिसा या प्रकरण 12मध्ये दिलेल्या आहेत. आता हा जो टॉपिक असेल म्हणजे तुम्हाला प्रकरण का महत्त्वपूर्ण आहे तर कारण का की तुम्हाला प्रकरण ज्या कलमाचा तुम्हाला सिलेबसमध्ये समावेश केलेला आहे तर ते कलम कोणत्या प्रकरणाच्या अंतर्गत येते हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी पहा, प्रकरण 12 आपण जे पाहणार आहेत तर 350 जे कलम असेल ते कलम आपण पाहणार आहोत. तर तत्पूर्वी याकडे पहा, प्रकरण 12 इमारती संबंधित आहे, इमारती उभारण्याच्या नोटीस असतील. कलम 327 काय म्हणते तर इमारत उभारण्यासंदर्भातचे आयुक्तांना नोटीस देणे, आयुक्ताकडे आराखडे दस्तावेज पुराव्यासाठी फरमावू शकेल. या संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण कलम आहे तर ते तुम्ही ओव्हरलुक करू शकता. तर या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे दुसरा, महानगरपालिकेच्या अंतर्गत नोटिसाचे छापील नमुने कोणा लोकांना पुरवणे या संबंधाची तरतूद किंवा संदर्भाची तरतूद कोणत्या कलमात केलेली आहे? म्हणजे महानगरपालिकेच्या अंतर्गत नोटीस छापण्यासंदर्भात जी काही तरतूद आहे तर ती तरतूद कोणत्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आली तर 344 कलमाच्या अंतर्गत या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता त्यानंतर या ठिकाणी पहा, आता निरीक्षण म्हणजे आपला जो सर्वात महत्त्वाचा सिलेबसचा भाग आहे तो म्हणजे कलम 350. कलम 350 काय सांगते? तर इमारतीची उभारणी व त्यात फेरफार वगैरे चालू असताना निरीक्षण करण्याचा अधिकार हा आयुक्ताला आहे. म्हणजे इमारतीची उभारणी करत असताना आणि त्यामध्ये जे काही बदल होत आहेत तर त्या संदर्भाचं निरीक्षण करण्याचा जो अधिकार असेल तर तो अधिकार या ठिकाणी पूर्णपणे आयुक्ताचा असेल. त्या संदर्भाचं हे महत्त्वपूर्ण कलम आहे. तर प्रश्न तिसरा, मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 मधील निरीक्षण हे कोणत्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे किंवा निरीक्षण हे कोणत्या कलमाच्या अंतर्गत समाविष्ट आहे? या ठिकाणी पाहता याच्यामध्ये प्रकरण दिले आहेत, म्हणजे निरीक्षण या घटकाखाली किंवा निरीक्षण या टॉपिक खाली एकूण किती कलमाचा समावेश होतो? तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 350 कलम, म्हणजे कलम 350 ते कलम 353 ब च्या अंतर्गत निरीक्षण संदर्भाचे जे अधिकार असतील तर ते सर्व अधिकार आयुक्तास असणार आहेत. कलम 350 ते 353 ब च्या अंतर्गत निरीक्षण हे शीर्षक आहे आणि त्या शीर्षकाच्या अंतर्गत या ठिकाणी 3 कलमाचा तरतूद केला आहे. फक्त आता आपला अभ्यासक्रमासाठी 350 जे कलम आहे, कलम 350 जे आहे ते महत्त्वपूर्ण असणार आहे. प्रश्न आहे चौथा, मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत इमारतीची कमाल उंची किती असावी या संदर्भाची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गतच्या वेगवेगळ्या मोठमोठ्या ज्या बिल्डिंग असतात तर त्या बिल्डिंगेची जी उंची किती असावी या संदर्भाची तरतूद मुंबई महानगरपालिका अधिनियम यामध्ये कोणत्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आली? तर कलम 349 अ मध्ये या ठिकाणी तरतूद करण्यात आली. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888च्या अंतर्गत आयुक्तास कोणत्याही इमारतीचे निरीक्षण करण्याचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आला? तर याचं योग्य उत्तर मी तुम्हाला सांगितल्यानुसार कलम 350 नुसार आयुक्ताला कोणत्याही इमारतीचे निरीक्षण करण्याचा अधिकार असेल. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न असा सुद्धा विचारला जाऊ शकतो की कलम 350च्या अंतर्गत कोणत्याही इमारतीचे निरीक्षण करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचं योग्य उत्तर असेल आयुक्त. जर आयुक्त पर्याय नसेल तर त्यावेळेस तुम्हाला आयुक्तांनी जो प्राधिकारी व्यक्ती नियुक्त करतील त्या व्यक्तीला या ठिकाणी त्या संबंधित इमारतीची चौकशी, पाहणी करण्याचा किंवा निरीक्षण करण्याचा अधिकार असतो. ते सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर सहावा प्रश्न, कलम 350 अंतर्गत आयुक्तास एखाद्या इमारतीचे निरीक्षण करावायचे असल्यास कोणत्या कलमामध्ये दिलेल्या तरतुदीनुसार कोणतेही काम चालू असताना त्याचे निरीक्षण करता येईल? तर कोणत्या कलमाच्या अंतर्गत या ठिकाणी निरीक्षण करता येणार आहे? म्हणजे 350 अंतर्गत, म्हणजे कलम 350 अंतर्गत निरीक्षण करण्याचा अधिकार आहे, पण निरीक्षण करण्याचे असल्यास कोणत्या कलमामध्ये दिलेल्या तरतुदीनुसार कोणतेही काम चालू असताना निरीक्षण करता येईल. म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे की कलम 350च्या अंतर्गत निरीक्षणाचा अधिकार आयुक्तास आहे, पण कोणत्या कलमात अशी माहिती सांगितली की कोणतेही काम चालू आहे, तर त्यामध्ये कोणतेही जर काम चालू असेल तर त्या संदर्भाचं निरीक्षण करण्याचा अधिकार या ठिकाणी त्या संबंधित महानगरपालिकेच्या आयुक्ताला असेल. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 342 कलमाच्या अंतर्गत ज्या तरतुदी असतील, म्हणजे 342 कलमसुद्धा तुम्हाला महत्त्वपूर्ण असेल. कलम 342 कलमामध्ये काय दिलेलं आहे, कसल्या प्रकारचं निरीक्षण करू शकतात, म्हणजे काम चालू असताना निरीक्षण करू शकतात का, किंवा त्या ठिकाणी जर स्त्रिया असतील तर काम निरीक्षण करू शकतात का, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काही क्रिटिकल बाबी असतील तर त्या संदर्भात जाऊन निरीक्षण करू शकतात का, या संदर्भाची तरतूद 342 कलमाच्या अंतर्गत दिली. आणि तशा प्रकारच्या त्या कंडिशनमध्ये सुद्धा आयुक्त जाऊन निरीक्षण करू शकतात का, कोणतेही काम चालू असताना म्हणजे कसल्याही प्रकारचं काम चालू असताना त्या ठिकाणी निरीक्षण करू शकतात का, अशा प्रकारची तरतूद 342च्या अंतर्गत दिली. आणि 342च्या अंतर्गत कोणकोणत्या प्रकारची कामं आहेत ते सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्या संदर्भाचा सर्व डिटेल्समध्ये प्रश्न आपण आपल्या जे काही प्रश्नसंच आहे तर त्या प्रश्नसंचमध्ये दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही प्रश्नसंच बाय करू शकता. प्रश्नसंच संदर्भात जर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आपले Digital JK play स्टोअरला ॲप्लिकेशन आहे, तर ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी कोर्स बाय करू शकता. कोर्सची फीस फक्त 199 रुपये असणार आहे. सातवा प्रश्न आहे, कोणत्या कलमाच्या अंतर्गत नोटीस देता येईल, कोणत्या कलमाच्या अंतर्गत नोटीस देता येईल अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. तर कलम 483च्या अंतर्गत, 483च्या अंतर्गत आयुक्त वेगवेगळ्या जमिनीच्या मालकाला, इमारतीच्या मालकाला, भोगवटादाराला असेल किंवा जे काही जमीनधारक असतील त्यांना या ठिकाणी नोटीस देऊ शकतात. 483 कलमाच्या अंतर्गत नोटीस देऊ शकतात. आता यामध्ये मित्रांनो 483 कलमाच्या अंतर्गत जी नोटीस असेल तर ती कोणत्याही व्यक्तीवर या अधिनियमाच्या अंतर्गत नोटीस दिली जातील, नोटिसा पण दिली जातील, त्यानंतर बिलेसुद्धा दिली जातील, समन्स असतील ते समन्ससुद्धा दिले जातील आणि इतर कोणते जर दस्तावेज असेल त्या संदर्भाची मागणी पत्र करण्यासंदर्भाच्या ज्या नोटिसा असतील तर त्या सर्व नोटिसा या ठिकाणी या कलमाच्या अंतर्गत देतात. पण आता सर्वात महत्त्वाचा दुसरा प्रश्न तयार होतो की प्रश्न आठवा आहे, तर कलम 483च्या अंतर्गत नोटीस कोण काढू शकतं? पहिला प्रश्न आपला तयार झाला की 483 कलमाच्या अंतर्गत नोटीस देता येईल. दुसरा प्रश्न आहे की 483च्या अंतर्गत कोण नोटीस काढू शकतं? आयुक्त, आयुक्त नियुक्त करतील ते अधिकारी, महापौर, कर अधिकारी. तर याचं योग्य उत्तर असेल दुसऱ्या नंबरचं आयुक्त नियुक्त करतील जे अधिकारी असतील तर ते अधिकारी या ठिकाणी नोटीस देतील. म्हणजे महानगरपालिकेचा अधिकारी किंवा कर्मचारी किंवा याबाबत आयुक्ताने किंवा महाव्यवस्थापनाने जी काही प्राधिकारी व्यक्ती निवडलेली असते तर त्यांनी या ठिकाणी नोटीस काढू शकते. म्हणजे सर्वात महत्त्वाचं जे कलम आहे, कलमाची जी तरतूद आहे 483, तर 483 कलमाचं जे टायटल आहे ते नोटिसा वगैरे कोणी बजावणे किंवा कोणी सादर करणे अशा प्रकारचं हे टायटल आहे, तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर नवा प्रश्न आहे, कोणत्या कलमानुसार नोटिसा, बिले, अनुसूच्या, समन्स कोणत्याही व्यक्तीला देण्याची तरतूद करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर असेल 483 कलमाच्या अंतर्गत या ठिकाणी ही देण्यात आली. त्यानंतर प्रश्न दहावा आहे, एखाद्या परिवास्तूच्या मालकावर इतर व्यक्तीवर नोटीस कशी बजावायची या संदर्भाची तरतूद कोणत्या कलमात दिली आहे? कलम 483 काय सांगते की नोटीस बजावणं गरजेचं आहे. आयुक्त जे नियुक्ती करतील कर्मचारी ते कर्मचारी नोटीस देऊ शकतात. नोटिसा कोणत्याही व्यक्तीवर काढल्या जाऊ शकते. नोटिसा असेल, बिले असेल, अनुसूच्या असतील, समन्स असतील किंवा इतर दस्तावेजे महानगरपालिका अधिकारी जर मागवायचे असतील तर तशा प्रकारची नोटिसा 483च्या अंतर्गत काढू शकतात. पण या ठिकाणी पहा, नोटिसा कशी बजावायची, नोटीस कशा पद्धतीने देणं गरजेचं आहे या संदर्भाची तरतूद कोणत्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर असेल 484 कलमाच्या अंतर्गत नोटिसा कशा प्रकारे द्याव्यात, कशा प्रकारे नोटिसा त्या व्यक्तीला गेल्या पाहिजे या संदर्भाची तरतूद 484च्या कलमाच्या अंतर्गत दिली. म्हणजे याचं योग्य उत्तर असेल 484. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, 484च्या अंतर्गत जर एखादा नोटीस द्यायची असेल, कशा प्रकारे द्यायची असेल तर प्रश्न 11वा, कलम 484 नुसार एखाद्याला नोटीस देणे गरजेचे असेल आणि ती व्यक्ती जर सापडत नसेल त्यावेळेस नोटीस कशी देता येईल अशा प्रकारचा प्रश्न आहे. ती शेवटी राहत असलेल्या घरी जाऊन द्यावी, त्या व्यक्तीची पोलिसात तक्रार करणे, ती व्यक्ती घरी कधी येईल त्याची वाट पाहणे किंवा यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कलम 484चं उपकलम अ सांगते किंवा उपखंड अ सांगते की जर ती व्यक्ती घरी सापडत नसेल किंवा कुठे जर सापडत नसेल तर ती व्यक्ती ज्या शेवटी घरी होती किंवा किरायाच्या असेल किंवा भाड्याच्या घरी होती तर त्या घरी जाऊन त्या ठिकाणी नोटीस देणं गरजेचं आहे. आणि जर ती व्यक्ती त्या ठिकाणी जरी नसेल तर त्या ठिकाणी त्यांचा जर नोकर असेल कोणी किंवा त्या ठिकाणी कुटुंबातील एखादी जर प्रौढ व्यक्ती असेल तर त्यांच्या या ठिकाणी हाती ती नोटीस तुम्हाला देणं गरजेचं असणार किंवा अशा प्रकारची तरतूद मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888च्या अंतर्गत करण्यात आलेली. 12वा प्रश्न आहे मित्रांनो, कलम 484च्या अंतर्गत नोटीस देण्यासाठी तो व्यक्ती दिलेल्या घरी राहत नसेल तर कोणत्या ठिकाणी नोटीस द्यावी? पहिले प्रश्न होता की आपला तो व्यक्ती सापडत नाही तर नोटीस कशा प्रकारे देणे गरजेचं आहे. दुसरा प्रश्न आपला आहे की तो दिलेल्या घरी नाही तर अशा प्रकरणामध्ये नोटीस कशा पद्धतीने देण्याची तरतूद 484च्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. त्याचे योग्य उत्तर असेल मित्रांनो की जर तुमच्याकडे निर्धारण पुस्तक असेल, निर्धारण पुस्तकासंदर्भाचे आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओसुद्धा अपलोड केला आहे आणि महत्त्वपूर्ण क्वेश्चनसुद्धा आपल्या प्रश्नसंचमध्ये तयार केला आहे, त्यामुळे तुम्ही प्रश्नसंचसुद्धा बाय करू शकता. आता यामध्ये पहा, निर्धारण पुस्तकामध्ये कोणकोणती माहिती असते तर त्या व्यक्तीचे नावं असतात, त्या व्यक्तीचा पत्ता असतो, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर असतो. तर त्या निर्धारण व्यक्तीच्या जी काही माहिती असेल कर निर्धारणानुसार, तर त्या निर्धारण व्यक्तीचा जे काही पत्ता असेल म्हणजे शेवटचा जो पत्ता असेल, जर अशी व्यक्ती राहत नसेल तर अशा ठिकाणी इतर ठिकाणचा जो काही त्याचा पत्ता असेल, माहिती असेल, तर त्या ठिकाणी म्हणजे इतर ठिकाणी जो व्यक्ती राहतोय तर त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्याला नोटीस देणं गरजेचं आहे. तर म्हणजे इतर घरचा पत्ता माहीत असेल तर त्या ठिकाणी लिफाफा करून नोटीस पाठवणं गरजेचं आहे. म्हणजे लिफाफामध्ये त्या ठिकाणी डाकने तुम्ही त्या ठिकाणी नोटीस पाठवू शकता कलम 484च्या अंतर्गत. त्यानंतर प्रश्न 13वा आहे, जर एखाद्या नोटीस द्यायची असेल, तो व्यक्ती सापडत नसेल, घरी नसेल किंवा त्या व्यक्तीचा संपर्क होत नसेल, अशा वेळी नोटीस ही त्या जागेवर जमिनीवर पाटी लावून देण्यात यावी अशी तरतूद कोणत्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आली? तर 484 कलमाच्या अंतर्गत ही तरतूद करण्यात आली आहे. जर तो सापडत नसेल, ठीक आहे, त्या संदर्भाची तरतूद आहे. आणि त्या व्यक्तीचा जर तुम्हाला जर पत्ता माहितीच नसेल, जर दुसऱ्या घराचा जरी पत्ता माहीत नसेल तर अशा वेळी काय करावं लागेल, तर संबंधित जागेवर संबंधित इमारतीवर ठळक ठिकाणी दिसेल किंवा ठळक अक्षरात दिसेल अशा ठिकाणी तुम्हाला पाटी लावून त्या ठिकाणी नोटीस बजावणं गरजेचं आहे कलम 484च्या अंतर्गत. त्यानंतर 14वा प्रश्न आहे, पुढीलपैकी योग्य जोडी जुळवा. तर पुढीलपैकी योग्य जोडी म्हणजे याचं सर्व उत्तर बरोबर आहे, म्हणजे हे तिन्ही जोड्या काय आहेत तर बरोबर आहेत. या ठिकाणी पहा, नोटिसा कोणी सादर करावी, कलम 483 असेल. त्यानंतर नोटिसा कशी द्यायची याची तरतूद 484च्या अंतर्गत आहे. त्यानंतर भोगवटादारावर नोटीस कशी बजावावी 485. भोगवटादार म्हणजे एखादे जमीन असेल किंवा एखादी घर असेल आणि ते घर जे असेल तर ते घर जर किरायाने रेंटवर जर कोणाला जर दिला असेल आणि जो भोगवटादार असेल किंवा जो रेंटवर राहत आहे तर त्या संदर्भाच्या त्याला नोटीस कशा पद्धतीने दिले जावं या संदर्भाची तरतूद 485 कलमाच्या अंतर्गत दिली. त्या संदर्भाचे सर्व डिटेल्समध्ये प्रश्न आपण आपल्या जो काही प्रश्नसंच आहे BMC Act 1888 2000+ प्रश्नसंच आहे तर त्या प्रश्नसंचमध्ये आपण दिलेले आहे, त्या तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर कलम आहे 485च्या अंतर्गत नोटीस ही खालीलपैकी कोणाला देता येईल? कलम 485च्या अंतर्गत ही नोटीस कोणाला देता येईल? फक्त भोगवटादारास, फक्त जमीन मालकास, दोन्हीपैकी जे उपलब्ध होतील त्यांना देता येईल, फक्त नोटीस लावून. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 3 नंबरचं 485 कलमाच्या अंतर्गत. मी तुम्हाला सांगितलं की 485 कलमाच्या अंतर्गत जर जमीन मालक असेल तर जमीन मालकाला सुद्धा त्या ठिकाणी नोटीस दिली जाऊ शकते. जर जमीन मालक जर उपलब्ध नसेल तर जो भोगवटादार असेल, किरायदार असेल, रेंटवर ज्यांनी घर घेतलं असेल तर त्यांना या ठिकाणी नोटीस देऊ शकते. म्हणजेच याचं उत्तर असेल तिसऱ्या नंबरचं, दोन्हीपैकी जे कोणी उपलब्ध असेल तर त्यांना नोटीस देण्याचा अधिकार मुंबई महानगरपालिका 1888च्या कलम 485च्या अंतर्गत देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो 10व्या लेक्चरच्या माध्यमातून आपण एक महत्त्वपूर्ण 15 क्वेश्चन डिस्कस केलेत. या प्रश्नाच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये या ठिकाणी जे काही गायडन्स असेल किंवा प्रश्न त्या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. तुम्ही आपला BMC महानगरपालिका कायदा प्रश्नसंच जर घेतला नसेल तर तुम्ही बाय करू शकता. पैकीच्या पैकी म्हणजे तुमचे 50 पैकी 50 प्रश्न या कायद्याच्या प्रश्नसंचमधून बरोबर येणार आहेत, त्यामुळे तुम्ही बाय करू शकता. फक्त 199 रुपयाला आहे. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.